स्वागत आहे तुमचं सुनीता सिंपल कुकिंगमध्ये. आज आपण झटपट अशी आलू मटारची भाजी चटपटीत कशी बनवायची सोप्या पद्धतीने ते पाहणार आहोत. मटार व बटाट्याची रसरशीत अशी भाजी बनवण्यासाठी इथे मी बटाटा घेतलेला आहे. या पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे व स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे मटार घेतलेला आहे, तो देखील स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता फोडणीसाठी आपल्याला लागेल मोहरी, जिरे, थोडीशी हळद लागेल, थोडं लाल तिखट लागेल. हा घरगुती काळा मसाला आहे तो घेतलेला आहे. धने पावडर आहे, थोडीशी जिरे पावडर आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, कढीपत्ता, कांदा घेतलेला आहे आणि हे आलं, लसूण, सुकं खोबरं व थोडीशी कोथिंबीर आणि कोथिंबीरची देठ याचं वाटण बनवलेलं आहे. आता आपण इकडे गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता आपण मोहरी घालून घेऊयात. मोहरी तडतडली की थोडेसे जिरे देखील आपण यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये आपण एक कढीपत्ता घेतलेला आहे तो देखील घालून घेऊया. थोडासा हिंग घालायचा आहे. हा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे तो देखील आपण यामध्ये घालून घेऊयात आणि हे आता व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचे आहे. कांदा आपला छान असा आपण तांबूस रंगावरती आपण परतून घेऊयात. एक दोन मिनिट असा परतून घ्यायचा आहे कांदा. हे पहा, आपला कांदा छान असा लालसर परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये हे सुकं खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे, आलं लसूण सुकं खोबरं व कोथिंबीर, ते घालून घ्यायचं आहे. ते देखील आपण यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता त्यासोबतच इथे हे घरगुती काळा मसाला दोन चमचे, एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे, ते देखील आपण घालून घेऊयात. तुमच्याकडे जर साठवणीतला मसाला नसेल तर तुम्ही इथे कांदा लसूण मसाला किंवा गरम मसाला याचा देखील वापर इथे करू शकता. आता आपण यामध्ये धने पावडर घालून घ्यायची आहे. हे छोटे दोन चमचे आहेत ते मी घालून घेणार आहे. धने पावडर पण आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. थोडीशी अगदी जिरे पावडर घेतलेली आहे ती देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. आता हे व्यवस्थित आपण मसाले सर्व परतून घ्यायचे आहेत. आपले मसाले खाली करपू नयेत म्हणून त्यासाठी आपण इथे अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं तेच पाणी आहे. आता आपण बारीक गॅसवरती हे वाटण छान असं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊयात, म्हणजे मसाले देखील आपले छान असे परतले जातील. हे पहा, आपले वाटण छान असे परतून होतच आलेले आहे, चांगलं तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण यामध्ये हे मटार मटारचे दाणे घेतलेले आहेत ते घालून घेऊयात आणि ते देखील व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. एक मिनिटभर आपण मटार आपण शिजवून घेऊयात. हे पहा, आपला मटार छान असा एक मिनिटभर मी तेलामध्ये छान असा परतून घेतलेला आहे आणि तेल देखील वाटणाला आपल्या छान असं सुटलेलं आहे. आता आपण इथे हा बटाटा आहे कट केलेला तो घालून घेऊयात.
आणि तो देखील आपण व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. इकडे एका साईडला मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत, त्यामुळे भाज्या खूप चवदार अशा बनवून अशा तयार होतात. आता हा बटाटा मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यावरती एक झाकण ठेवायचं आहे. आता आपण यावरती यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. भाजी कितपत आहे त्यानुसार तुम्ही मीठ घालून घ्या. इथे मी साधारणतः छोटा दीड चमचा मीठ घातलेला आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करूयात मीठ देखील यामध्ये आणि यावरती एक झाकण ठेवून आपण छान असं मिठाच्या पाण्यावरती सुरुवातीला आपण हा बटाटा छान असा शिजवून घेऊयात. पाणी टाकायची लगेच घाई करायची नाही, आपण एक तीन चार मिनिट आपण हे वाफवून घेऊयात मिठाच्या पाण्यामध्ये. आता आपली तीन चार मिनिट झालेली आहेत, आपण पाहून घेऊयात आपली भाजी बघा छान अशी मिठाच्या पाण्यामध्ये अंगच्या अशी मस्त शिजतच आहे. बटाटा बऱ्यापैकी आपला आणि मटार देखील शिजून झालेला आहे. आता आपण ही रस्सा भाजी बनवणार आहोत, तर त्यासाठी इथे मी पाणी गरम के केलेलं आहे एका छोट्या पातेल्यामध्ये. तुम्हाला भाजी कितपत बनवायची आहे त्यानुसार तुम्ही रस्सा पाणी घालून घ्या. मी थोडीशी रस्सा ठेवणार आहे, त्यासाठी मी इथे सर्व पाणी घातलेलं आहे. आता आपण हा हे पाणी देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करूयात. बटाटा बऱ्यापैकी आपला शिजलेला आहे, आणखीन आपण एक पाच मिनिट शिजू देऊयात. हे पहा, आपली तीन चार मिनिट झालेली आहे, आपली भाजी बऱ्यापैकी होतच आलेली आहे. आता मी इथे हे शेंगादाण्याचं भाजलेले शेंगादाण्याचं कूट आहे ते घालून घेणार आहे, कारण मी रस्सा भाजी बनवलेली आहे ना, तर त्यासाठी इथे शेंगादाण्याचं कूट घातल्यानंतर भाजी छान अशी आपली मिळून येण्यास मदत होते. आता हे व्यवस्थित मिक्स करूयात आणि एक ते दोन मिनिट फक्त आपण ही भाजी होऊ देऊयात. आपला बटाटा शिजूनच तयार झालेला आहे आणि मग आपण गॅस बंद करूयात. आपली भाजी छान अशी शिजून झालेली आहे. मी गॅस बंद करते आणि आपण काढून घेऊयात. पहा, आपली भाजी तयार झालेली आहे. खायला तर ही भाजी खूपच टेस्टी अशी लागते. आवडली असेल ही रेसिपी तर न नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.